तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस, झाडे, विद्युत खांब पडले, अनेकांच्या घरावरचे पत्रेही उडाले, मोठे नुकसान. सडक अर्जुनी तालुक्यात गेले दोन दिवस वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडल्याने ठिकठिकाणी मोठमोठी झाडे तसेच विद्युत खांब पडले आणि अनेकांच्या घरावरील पत्रेसुद्धा उडाले. त्यामुळे अनेकांच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच गटग्रामपंचायत कोसबी अंतर्गत येणाऱ्या ग्राम कोसमघाट येथील फुलीचंद चचाने, रघुनाथ उईके, हंसराज मसराम यांचे मोठे नुकसान झाले. तसेच जगदीश मसराम, हंसराज मसराम यांच्या घरावर कडुनिंबाचे झाड पडल्याने घरावरील सीट चकनाचूर झाले. सोबतच गोपाल परतेकी, रामकृष्ण उईके, अभिमन्यू मसराम यांच्याही घराचे मोठे नुकसान झाले. विद्युत खांब पडल्यामुळे तार अस्ताव्यस्त पडून रस्तेसुद्धा बंद झाले. गेले दोन दिवसांपासून झालेल्या या वादळी वाऱ्यामुळे व गारपीट पडल्यामुळे अनेकांच्या घराचे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये नुकसान झाले आहे. त्यामुळे या सर्व नुकसानग्रस्तांना शासनाकडून योग्य ती मदत देण्यात यावी अशी मागणी सचिन फुंडे यांनी केली आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.